Lokrajya News 24, नवा शोध नवी बातमी.
महिलेचा हात पकडून तिच्यासोबत अश्लील वर्तन करून विनयभंग केला. तसेच चाकू काढून पोलिसात केलेली तक्रार मागे घेतली नाही तर जीवे मारण्याची धमकी दिली. हा प्रकार कोंढवा बुद्रुक येथील पुण्यधाम रोडवर शनिवारी सायंकाळी 4:30 ते 5 वाजण्याच्या सुमारास घडलाय. या प्रकरणी कोंढवा पोलिसांनी एका व्यक्तीवर गुन्हा दाखल केलाय. याबाबत बिबवेवाडी येथे राहणाऱ्या 30 वर्षीय विवाहित महिलेनं रविवारी दिनांक 18 फेब्रुवारी रोजी कोंढवा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. यावरून अमित चव्हाण याच्यावर IPC 354, 354 अ, 506(2) नुसार गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी आणि फिर्यादी एकमेकांच्या ओळखीचे आहेत. महिलेचे आणि आरोपीचे पूर्वी वाद झाले होते, त्यामुळे त्यांनी कोंढवा पोलीस ठाण्यात आरोपी विरोधात तक्रार दिली होती. शनिवारी सायंकाळी 4:30 वाजण्याच्या सुमारास महिला त्यांच्या सासूची वाट पाहत थांबल्या होत्या. त्यावेळी आरोपी त्या ठिकाणी आला. त्याने महिलेचा हात पकडून जवळ ओढून स्त्री मनास लज्जा उत्पन्न होईल असं वर्तन केलं. तसेच चाकू काढून म्हणाला की कोंढवा पोलीस ठाण्यात दिलेली तक्रार मागे घे, तक्रार मागे घेतली नाही तर तुला आणि तुझ्या पतीला जिवंत सोडणार नाही अशी धमकी दिली. त्या ठिकाणी असलेल्या झाडांच्या कुंड्या आपटून गोंधळ घालत दहशत निर्माण केली. तसेच तू एकटी कुठे भेटली तर तुला मारून टाकेल अशी धमकी दिल्याचं फिर्यादीत म्हटलंय. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक अमित शेटे हे करीत आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya News 24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.